देशाच्या भावी मतदारांनो, नमस्कार. मतदार म्हणून आपली नोंदणी करून घेण्यासाठी भारत निवडणूक आयोगानं आपल्याला अर्ज क्रमांक 6 उपलब्ध करून दिलाय. महत्त्वाचं म्हणजे आयोगाच्या voters.eci.gov.in या संकेतस्थळावरून किंवा वोटर हेल्पलाईन ॲप या मोबाईल ॲपच्या माध्यमातून हा अर्ज घरबसल्या ऑनलाईन पद्धतीनं भरण्याची सोयही आयोगानं तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. या व्हिडिओत आपण voters.eci.gov.in या संकेतस्थळावरून अर्ज कसा भरायचा ते पाहणार आहोत. अर्थात मतदार म्हणून स्वतःची नोंदणी करण्यासाठी तुम्हाला दोन अटींची पूर्तता करायची आहे. एक म्हणजे तुम्ही भारताचे नागरिक असायला हवेत आणि दुसरी अट अशी की ज्या वर्षी तुम्ही मतदार म्हणून नोंदणी करत आहात त्या वर्षांच्या निर्धारित तिमाहींमधल्या पहिल्या महिन्यांच्या म्हणजे जानेवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबर या महिन्यांच्या 1 तारखेला तुमचं वय 18 किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवं. यासोबतच आपलं छायाचित्र, वयाचा आणि रहिवासाचा पुरावा हे दस्तऐवजही तुम्हाला सादर करायचे आहेत. वयाचा पुरावा म्हणून तुम्ही अधिकारक्षम यंत्रणांनी वितरित केलेला जन्माचा दाखला, भारतीय पासपोर्ट, पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, आधार कार्ड, आपल्या जन्मतारखेची नोंद असलेलं राज्य, केंद्रीय किंवा आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळाचं इयत्ता 10वी किंवा 12वीचं निकालपत्र यांपैकी कोणत्याही एका दस्तऐवजाची स्वप्रमाणित प्रत देऊ शकता. आणि रहिवासाचा पुरावा म्हणून तुम्ही भारतीय पासपोर्ट, आधार कार्ड, महसूल खात्याच्या किसान बही या पुस्तिकेसह जमिनीच्या मालकी संदर्भातला दस्तऐवज, भाडे करार, पाणी, वीज तसंच स्वयंपाकाच्या गॅस जोडणीचं किमान एका वर्षाच्या आतलं देयक, राष्ट्रीय शेड्यूल बँका किंवा टपाल विभागाचं चालू असलेल्या खात्याचं पासबुक, घर स्वतःच्या मालकीचं असेल तर त्यासंबंधीचा नोंदणीकृत विक्री करार यांपैकी कोणत्याही एका दस्तऐवजाची स्वप्रमाणित प्रत देऊ शकता. आता जर का तुमच्याकडे वयाचा आणि निवासाचा पुरावा म्हणून यांपैकी कोणताही दस्तऐवज नसेल तर तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला इतर दस्तऐवजही देऊ शकताय. एक महत्त्वाची बाब अशी की जर तुम्ही बेघर, देहव्यवसाय करणारे किंवा तृतीयपंथी या प्रवर्गात येत असाल आणि तुमच्याकडे वयाचा किंवा रहिवासाचा पुरावा म्हणून कोणताच दस्तऐवज नसेल तर तुम्ही इथे दिसतोय त्या नमुन्याप्रमाणे छापील किंवा हातानं लिहिलेल्या स्वरूपातलं स्वतः स्वाक्षरी केलेलं स्वघोषणापत्र तयार करून सुद्धा देऊ शकताय. इथे आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे हे सगळे दस्तऐवज तुम्हाला इमेजच्या स्वरूपात म्हणजे JPG किंवा JPEG या फॉर्मॅटमध्येच द्यायचेत आणि प्रत्येक इमेजचा आकार 2 MB पेक्षा जास्त नसेल याचीच दक्षता घ्यायची आहे. आता प्रत्यक्षात हा अर्ज कसा भरायचा ते पाहूयात. त्यासाठी तुम्ही आमच्या voters.eci.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. या संकेतस्थळाच्या माध्यमातून तुम्ही भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या अनेक सेवांचा लाभ घेऊ शकता. पण त्यासाठी आपल्याला हे संकेतस्थळ वापरण्यासाठीचं खातं तयार करून मग लॉग इन करावं लागतं.
हे खातं कसं तयार करायचं याबाबतचा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे आणि त्याची लिंक इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे. संकेतस्थळावर लॉग इन केलं की आपण मुख्य पानावर येतो. या पानावर डाव्या बाजूला फिल फॉर्म 6 म्हणजेच नवमतदार नोंदणीसाठीचा अर्ज क्रमांक 6 ऑनलाईन भरण्याचा पर्याय दिसतो. त्यावर क्लिक करायचं आहे. आता समोर आलेलं पान म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं भरायचा अर्ज क्रमांक 6 आहे. या पानावर उजव्या बाजूला दिलेल्या यादीतून आपल्याला अर्ज कोणत्या भाषेत पाहायचा आहे त्यासाठीचे पर्याय दिसतील. त्यातून आपल्या सोयीची भाषा निवडा. आपण मराठी भाषेचा पर्याय निवडतोय. या पानाच्या डाव्या बाजूला पाहिलं तर या अर्जात किती टप्प्यांमध्ये माहिती भरायची आहे त्याचे मथळे तुम्हाला दिसतील. आपण वेळोवेळी त्या त्या मथळ्यांच्या बटनांवर क्लिक करून अर्जाच्या हव्या त्या टप्प्यावर जाऊ शकतो. आता प्रत्यक्ष अर्ज कसा भरायचा ते पाहूयात. त्यासाठी अर्जाच्या पानावर सुरुवातीच्या टप्प्यात दिसत असलेल्या रकान्यांमध्ये क्रमानं आपलं राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदार क्षेत्र हे तपशील दिलेल्या यादीतून निवडायचे आहेत आणि मग पुढील हे बटण दाबायचं आहे. या पुढच्या टप्प्यात दिलेल्या रकान्यांमध्ये क्रमानं आपलं नाव आणि आडनाव हे तपशील भरायचे आहेत. हा तपशील त्या खालच्याच रकान्यांमध्ये आपल्या प्रादेशिक भाषेत सुद्धा दिसतो. तो तपासा आणि काही चुका असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी इथे दिसत असलेल्या कीबोर्डच्या खुणेवर क्लिक करा. मग समोर इन्स्क्रिप्ट मराठीचा ऑनस्क्रीन कीबोर्ड दिसेल. त्याचा वापर करून तपशिलात दुरुस्त्या करून घ्या. हे झालं की खालच्या रकान्यात आपलं छायाचित्र जोडायचं आहे. त्यासाठी इथे दिसत असलेल्या चूज फाईल या बटनावर क्लिक करून कम्प्युटरमध्ये सेव्ह केलेलं आपलं छायाचित्र निवडा. ते निवडताच आपण एका नव्या पानावर येतो. इथे आपल्याला छायाचित्र एडिट करण्याविषयी म्हणजेच क्रॉप किंवा रोटेट करण्यासाठीची सोय दिसते. आपल्या गरजेनुसार छायाचित्र एडिट करून आपल्याला जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे आणि पुढील हे बटन दाबायचं आहे. आता या पुढच्या टप्प्यात आपण आपल्या नातेवाईकांविषयीची माहिती देणार आहोत. त्यासाठी आपण ज्यांची माहिती देतोय त्या सदस्यासोबतचं आपलं नातं काय हे इथं दिसत असलेल्या पर्यायांमधनं चिन्हांकित करा आणि मग त्या खालीच दिलेल्या रकान्यात त्या व्यक्तीचं नाव आणि आडनाव हा तपशील लिहा. हा तपशील सुद्धा त्या खालच्याच रकान्यांमध्ये आपल्या प्रादेशिक भाषेत सुद्धा दिसतो. तो तपासून त्यात काही चुका असतील तर दुरुस्त करून घ्या आणि पुढील हे बटन दाबा. यानंतर आपल्याला संपर्कासाठी मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID हे तपशील द्यायचे आहेत आणि हे तपशील आपले स्वतःचे आहेत की नातेवाईकाचे हे देखील तिथे दिलेल्या पर्यायांमधनं चिन्हांकित करायचं आहे. इथे आपण जो मोबाईल क्रमांक देणार आहोत तो व्हेरीफाय करण्यासाठी सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं आहे आणि मग आलेला OTP क्रमांक इथं दिलेल्या रकान्यात भरून व्हेरीफाय हे बटन दाबायचं आहे. हे तपशील भरून झाले की आपण पुढील या बटनावर क्लिक करायचं आहे. या पुढच्या टप्प्यात आपण आपल्या आधार कार्डाचा तपशील देणार आहोत. त्यासाठी इथं दिलेल्या पर्यायांमधनं आधार क्रमांक हा पर्याय चिन्हांकित करून त्या खाली आलेल्या रकान्यात आपला आधार क्रमांक लिहायचा आहे. समजा आपण आधार क्रमांक देऊ शकत नसू तर इथला माझ्याकडे आधार क्रमांक नसल्याने मी आधार क्रमांक देऊ शकत नाही हा पर्याय चिन्हांकित करायचा आहे. यानंतर पुढच्या टप्प्यावर जाण्यासाठी पुढील हे बटन दाबा.
इथे आपण आपलं लिंग कोणतं ते दिलेल्या पर्यायांमधनं चिन्हांकित करणार आहोत आणि पुन्हा पुढील हे बटण दाबणार आहोत. या पुढच्या टप्प्यात आपल्याला जन्मतारखेविषयी माहिती द्यायची आहे. त्यासाठी खाली दिलेल्या रकान्यात तारीख, महिना आणि वर्ष या स्वरूपात आपल्या जन्मतारखेचा तपशील भरायचा आहे. तो भरून झाला की मग खाली दिलेला जन्मतारखेच्या पुराव्याचे कागदपत्र हा पर्याय चिन्हांकित करून आपण वयाचा पुरावा म्हणून कोणता दस्तऐवज देत आहोत ते दिलेल्या यादीतनं निवडायचं आहे किंवा निर्धारित केलेल्या दस्तऐवजांशिवाय आपण इतर दस्तऐवज देणार असू तर शेजारचाच जन्मतारखेच्या पुराव्यादाखल अन्य इतर कागदपत्र हा पर्याय चिन्हांकित करून हा दस्तऐवज कोणता ते त्या खालच्याच रकान्यात लिहायचं आहे. हे झालं की वयाच्या पुराव्याचा दस्तऐवज जोडण्यासाठी त्या खालीच दिलेल्या चूज फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे आणि कम्प्युटरमध्ये सेव्ह केलेला पुराव्याचा दस्तऐवज अपलोड करून पुढील हे बटण दाबायचं आहे. आता या टप्प्यात आपल्या रहिवासाच्या पत्त्याशी संबंधित तपशील आपण भरणार आहोत. त्यासाठी इथे विचारल्याप्रमाणे त्या त्या रकान्यांमध्ये आपला घर क्रमांक, रस्ता, शहर, गाव, टपाल कार्यालय, पिनकोड, तालुका, जिल्हा हा तपशील भरा. प्रत्येक रकान्याखाली हा तपशील आपल्या प्रादेशिक भाषेतही दिसतो. तो तपासा आणि काही चुका असतील तर लागलीच दुरुस्त करा. हा तपशील भरून झाला की मग खाली दिलेला रहिवासाच्या पुराव्यादाखल कागदपत्रे हा पर्याय चिन्हांकित करून आपण रहिवासाचा पुरावा म्हणून कोणता दस्तऐवज देतोय ते दिलेल्या यादीतनं निवडायचंय किंवा निर्धारित केलेल्या दस्तऐवजांशिवाय आपण इतर दस्तऐवज देणार असू तर शेजारचाच इतर कोणताही रहिवासाचा पुरावा हा पर्याय चिन्हांकित करून हा दस्तऐवज कोणता ते त्या खालच्या रकान्यात लिहायचं. हे झालं की रहिवासाच्या पुराव्याचा दस्तऐवज जोडण्यासाठी खालीच दिलेल्या चूज फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे आणि कम्प्युटरमध्ये सेव्ह केलेला पुराव्याचा दस्तऐवज अपलोड करून पुढील हे बटण दाबायचं आहे. आता हा पुढचा टप्पा आपण दिव्यांग असू तर ते चिन्हांकित करून घेण्यासाठीच आहे. लक्षात घ्या, दिव्यांग मतदारांसाठी भारत निवडणूक आयोग मतदान केंद्रांवर व्हीलचेअरची, केंद्रांवर घरून येण्या जाण्याची आणि प्रसंगी घरूनच टपाली पद्धतीनं मतदान करण्याची सोय उपलब्ध करून देत असतो. पण या सोयींचा लाभ मिळावा यासाठी आपल्याला आपलं दिव्यांगत्व चिन्हांकित करणं आवश्यक असतं. त्यासाठी इथे दिलेल्या पर्यायांमधनं आपल्या दिव्यांगत्वाचं स्वरूप नमूद करण्याकरता योग्य पर्याय चिन्हांकित करा आणि जर का आपलं दिव्यांगत्वाचं स्वरूप दिलेल्या पर्यायांपेक्षाही वेगळं असेल तर ते चिन्हांकित करण्यासाठी इतर हा पर्याय निवडून त्या संबंधीचा तपशील त्या समोरच्या रकान्यात भरा. मग या खालच्याच रकान्यामध्ये आपल्या दिव्यांगत्वाचं प्रमाण टक्केवारीमध्ये द्यायचं आहे आणि सोबतच आपण आपल्या दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र जोडत आहोत की नाही हे देखील चिन्हांकित करायचं आहे. हे प्रमाणपत्र जोडण्यासाठी खालीच दिलेल्या चूज फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे आणि कम्प्युटरमध्ये सेव्ह केलेला प्रमाणपत्राचा दस्तऐवज अपलोड करून पुढील हे बटण दाबायचं आहे. आता समोर आलेल्या टप्प्यात आपल्याला आपण राहत असलेल्या सध्याच्या पत्त्यावर मतदार यादीत ज्यांचं नाव आहे अशा आपल्या कुटुंबातल्या सदस्याचा तपशील द्यायचा आहे. तो नक्की द्या, कारण त्यामुळेच तुमच्या नावाचा प्रत्यक्ष मतदार यादीत समावेश करताना ते तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तीचं नाव असलेल्या यादीतच समाविष्ट करणं सोपं होतं.
त्यासाठी इथे दिलेल्या रकान्यांमध्ये त्या सदस्याचं नाव लिहा. मग दिलेल्या यादीतनं त्या सदस्यासोबतचं आपलं नातं नमूद करा आणि त्या पुढच्या रकान्यात त्यांचा मतदार ओळखपत्र क्रमांक लिहा. हा मतदार ओळखपत्र क्रमांक मतदार ओळखपत्रात फोटोच्या बाजूला तसंच ओळखपत्राच्या मागच्या बाजूलाही वरच्या उजव्या कोपऱ्यात असतो. या क्रमांकात पहिली 3 अक्षरं इंग्रजी अल्फाबेट असतात आणि त्यानंतर त्यात 7 अंकांचा समावेश असतो. हे झालं की मग पुढील हे बटण दाबा. आता समोर आलेला हा टप्पा म्हणजे एक प्रकारचं घोषणापत्र आहे. इथे सुरुवातीला आपण आपल्या जन्माच्या ठिकाणासंबंधीचा गाव किंवा शहर, राज्य आणि जिल्हा हा तपशील त्या त्या रकान्यांमध्ये भरायचा आहे आणि मग पुढच्या रकान्यात आपण दिलेल्या पत्त्यावर कधीपासून राहतोय त्याची साधारण तारीख नमूद करायची आहे. समजा आपण या अर्ज प्रक्रियेत वयाचा पुरावा म्हणून निर्धारित केलेल्या दस्तऐवजांशिवाय इतर कोणता तरी दस्तऐवज दिला असेल तर आपल्याला माझ्याकडे जन्मदाखल्याचा कोणताही पुरावा नाही म्हणून मी वयाच्या पुराव्यापृष्ट्यर्थ खालील नमूद कागदपत्रे जोडली आहेत असं लिहिलेला पर्याय चिन्हांकित करायचा आहे आणि त्या खालच्या रकान्यात हा दस्तऐवज कोणता त्याबाबतचा तपशील भरायचा आहे आणि त्या खालच्या रकान्यात आपलं ठिकाण नमूद करायचं आहे. लक्षात घ्या, ह्या घोषणापत्रात सांगितल्याप्रमाणे जर का तुम्ही या संपूर्ण अर्जात दिलेली माहिती खोटी असल्याचं सिद्ध झालं तर हा लोकप्रतिनिधित्व कायदा 1950च्या कलम 31 नुसार दंडनीय अपराध असणार आहे, तेव्हा याची कृपया नोंद घ्या. आता अर्जाची प्रक्रिया पूर्णत्वाला नेण्यासाठी पुन्हा पुढील हे बटण दाबा. हा अर्जाचा शेवटचा टप्पा आहे. इथं दिसत असलेला कॅप्चा आपल्याला त्या रकान्यात व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर आपण आतापर्यंत भरलेला अर्ज जतन करू शकतो, रद्द करू शकतो किंवा त्याचं प्रारूप पाहू शकतो. त्यासाठीचे पर्याय देखील इथे खाली दिलेत. आपण अर्जाचं प्रारूप पाहण्यासाठी पूर्वावलोकन या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुमच्यासमोर आपण भरलेल्या अर्जाचं प्रारूप दिसतं, ते काळजीपूर्वक तपासून घ्या. अर्ज व्यवस्थित भरला असल्याची खात्री झाली की मगच तळाशी दिसत असलेलं सादर म्हणजेच सबमिट हे बटण दाबायचं आहे आणि याची खातरजमा करण्यासाठी पुन्हा समोर आलेल्या पर्यायांमधनं येस हे बटण दाबायचं आहे. झाला तुमचा अर्ज दाखल. अशा रीतीनं अर्ज दाखल झाला की या अर्जासाठीचा संदर्भ क्रमांक असलेला संदेश आपल्याला दिसतो. हाच संदर्भ क्रमांक वापरून आपण या अर्जाची स्थितीगती जाणून घेऊ शकतो. त्यामुळे या क्रमांकाची व्यवस्थित नोंद करून ठेवा. सोबतच इथे खालीच डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट हा पर्याय सुद्धा दिसतो. त्यावर क्लिक करून आपण भरलेला अर्ज सेव्ह करा आणि मग त्यानंतर ओके हे बटण दाबून ही प्रक्रिया पूर्ण करा. आता आपल्याला आपल्या अर्जाची स्थितीगती समजून घ्यायची असेल तर त्यासाठी या संकेतस्थळावरच्या मुख्य पानावर जाऊन ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस हा पर्याय निवडायचा आहे आणि मग समोर आलेल्या पानावर आपल्या अर्जाचा संदर्भ क्रमांक आणि राज्य हा तपशील देऊन सबमिट हे बटण दाबून आपण आपल्या अर्जाची स्थितीगती जाणून घेऊ शकतो. पाहिलं, नवमतदार म्हणून नोंदणी करण्यासाठी voters.eci.gov.in या संकेतस्थळाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली ऑनलाईन अर्ज प्रक्रिया किती सोपी येते. लक्षात घ्या, ही प्रक्रिया पूर्ण करणं ही सुजाण मतदार म्हणून आपली कर्तव्यनिष्ठ जबाबदारी आहे. या सेवेच्या माध्यमातून ती पार पाडा इतकंच. धन्यवाद. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.